शक्यता आहे. एनआयएकडून I T engineer Mohammed Zoeb खानला अटक करण्यात आलेली आहे. इसिसचा स्लीपर सेल म्हणून तो काम करत होता. हल्ल्यासाठी टोळी तयार केल्याची माहिती मिळालेली आहे आणि एनआयएकडून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. धार्मिक कट्टरतेच्या नावाखाली दहशतवाद पसरवणाऱ्या इसिस या संघटनेच्या संपर्कात छत्रपती संभाजीनगर शहरातील अनेक तरुण असल्याची धक्कादायक माहिती एनआयएच्या तपासात समोर आली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरातील पन्नास तरुण इसिसच्या जाळ्यात अडकल्याची माहिती मिळते. फेब्रुवारी महिन्यात एनआयएनं छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल बेरीबाग इथल्या पस्तीस वर्षीय I T engineer Mohammed Zoeb Khan याला अटक केली होती आणि मोहम्मद जोएब खान स्लीपर सेल म्हणून इसिसचं जाळं छत्रपती संभाजीनगरमध्ये पसरवण्याचं काम करत होता आणि त्याच्याकडून देशातील संवेदनशील ठिकाणी हल्ला करण्यासाठी तरुणांची मोठी टोळी तयार करण्यात आली होती आणि भारतामध्ये मोठा घातपात करून अफगाणिस्तान किंवा तुर्की येथे पळून जाण्याचा त्यांचा प्लान होता. त्यांच्या विरोधात मुंबई एनआयएच्या न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं आणि यातून छत्रपती संभाजीनगरात पसरलेल्या इसिसच्या जाळ्याबद्दल धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरात एकच खळबळ माजली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे आपल्या सोबत आहेत. अविनाश, हे पन्नास जण कोण आहेत जे इसिसच्या जाळ्यात अडकल्याची शक्यता वर्तवली जाते?
छत्रपती संभाजीनगर असेल किंवा अन्य परिसर, छत्रपती संभाजीनगर हे एन I A आणि एन I एच्या खास करून रडारवर आहे. दोन हजार एकोणीस पासूनच छत्रपती संभाजीनगरमध्ये वेगवेगळ्या कारवाया सुरू होत्या. मात्र पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी याच वर्षाच्या फेब्रुवारीमध्ये जोएबला अटक करण्यात आली होती. एन I एने अटक केली होती आणि लिबियामधून हा सर्व खेळ चालू असल्याचं एन I एने आता स्पष्ट झालं. एन I कडून तसं स्पष्ट करण्यात आलं. जोएब जो आहे तो फक्त इथला संभाजीनगरचा सूत्रधार आहे, मात्र मोहम्मद शोएब जो आहे तो लिबियातून याला सर्व माहिती पुरवत होता आणि त्यानंतर हे स्लीपर सेल म्हणून हा जोएब खरं तर शोएबचं काम करत होता आणि संभाजीनगरमधून तो वेगवेगळे तरुण असतील, कारण जोएब हा सुद्धा एका I T कंपनीमध्ये मोठ्या पदावर होता, वर्क फ्रॉम होम संभाजीनगरमधनं करत होता आणि एन I एने ज्यावेळेस छापेमारी केली त्यावेळेस त्याला अटक करण्यात आलं आणि आता दोषारोपपत्र ज्यावेळेस एन I एच्या न्यायालयात सादर करण्यात आलं त्यात धक्कादायक अशी माहिती समोर आली. जोएबने जो आहे तो पन्नास जणांचा ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप संभाजीनगरमध्ये तयार करण्यात आला होता. जे माथेफिरू तरुण आहेत त्यांना संपूर्ण माहिती त्या ग्रुपच्या माध्यमातून दिल्या जात होती. स्फोटक तयार करणं, हल्ले कसे करायचे याची संपूर्ण माहिती त्या व्हॉट्सअप ग्रुपवर दिल्या जात होती आणि त्यातून हे जोएब आणि शोएब हे मुख्य सूत्रधार होते आणि या पन्नास जणांना ते संपूर्ण माहिती त्या ग्रुपच्या माध्यमातून देत होते, असं देखील या एन I एच्या दोषारोप पत्रात स्पष्ट म्हणण्यात आलंय. जवळपास पन्नास तरुण संभाजीनगरचे यामध्ये अडकलेले आता समोर येत आहे. ही माहिती अजूनही समोर जाऊ शकते, मात्र थोडंसं मी फ्लॅशबॅकमध्ये जातो, थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो की या अगोदर एनआयएने केव्हा केव्हा छापेमारी संभाजीनगरमध्ये केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये छत्रपती संभाजीनगरमधून आठ जणांना अटक करण्यात आली होती. तर दोन हजार सोळा मध्ये देखील रोजाबागचा बदला घेण्यासाठी चौघांनी बॉम्ब तयार केल्याची माहिती मिळाली होती आणि त्याचं देखील संभाजीनगर कनेक्शन समोर आलं होतं.
बरं,
तर दोन हजार बारा मध्ये एन्काउंटरमध्ये मारले गेलेले दोघे मध्य प्रदेशातील होते, त्याचं देखील संभाजीनगर कनेक्शन होतं. दोन हजार सहा सहा मे दोन हजार सहा मध्ये देखील संभाजीनगरचं यामध्ये कनेक्शन होतं आणि दोन हजार पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शोएबला अटक केली आणि संपूर्ण जाळं हे समोर आलं.
हां,
मात्र यामध्ये अजून देखील काही तरुण अडकले आहेत का का हा पन्नास जणांचा जो ग्रुप समोर आला हाच फक्त पन्नास जणांचा ग्रुप आहे किंवा मग अजून यामध्ये काही आहेत?
बरोबर आहे
कारण जोएब जो अटक करण्यात आलाय त्याचा भाऊ देखील I T मध्ये असल्याचं बोललं जातंय, त्याचे देखील यामध्ये काही धागेदोरे आहेत, काही पाहावं लागेल.
अविनाश. हां, बिलकुल अविनाश, या सगळ्या सविस्तर माहितीसाठी खूप धन्यवाद. आणि एनआयए कडून तसा तपास केला जाईलच आणि त्यानंतर आपल्याला एक एक काही खुलासे सुद्धा होत जातील. यानंतर पुढची बातमी बघूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईमध्ये येत आहेत. पंतप्रधान मोदींच्या हस्ते महापालिकेच्या काही महत्त्वाच्या प्रकल्पांचं भूमिपूजन होणार आहे. गोरेगाव मुलुंड जो रस्ता प्रकल्पातील जुळ्या बोगद्याचं भूमिपूजन केलं जाणार आहे. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून हा बोगदा जातोय. संध्याकाळी पाच वाजता हा भूमिपूजन कार्यक्रम होणार आहे. गोरेगाव येथील नेस्को एक्झिबिशन सेंटरमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. गोरेगाव ते मुलुंड जोड रस्ता प्रकल्पांतर्गत गोरेगाव इथल्या चित्रनगरीपासून ते पूर्व उपनगरातील मुलुंड येथील खिंडीपाड्यापर्यंत जुळा आणि भूमिगत बोगदा बांधण्यात येणार आहे. आणि वाहतूक कोंडी फोडण्यासाठी मुंबई पालिकेनं गोरेगाव मुलुंड जोड रस्त्याचं काम हाती घेतलं असून हा प्रकल्प चार टप्प्यात पूर्ण केला जातोय. या गोरेगाव फिल्म सिटी ते खिंडीपाडापर्यंतच्या बोगद्याचं काम वेळेत पूर्ण करण्याचं आव्हान पालिकेसमोर असणार आहे. या कामाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होईल. तसंच मुंबईकरांना निर्जंतुकीकरण केलेलं पाणी भांडूप संकुलातील जलशुद्धीकरण केंद्रातून उपलब्ध होईल आणि या केंद्राचं आयुर्मान संपुष्टात येत असल्यामुळे ते नव्यानं बांधण्यात येणार आहे. याचं देखील भूमिपूजन होणार आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाची काही अंशी का होईना परतफेड महायुतीनं विधान परिषद निवडणुकीच्या माध्यमातून केली. विधान परिषद निवडणुकीत महायुतीनं सर्व सर्वच्या सर्व नऊ जागा जिंकल्या आणि भाजपचे पाच, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी दोन दोन उमेदवार या निवडणुकीमध्ये विजयी झालेत. भाजपचे योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, परिणय फुके आणि अमित गोरखे हे उमेदवार विजयी झाले. तर भाजप पुरस्कृत सदाभाऊ खोत सुद्धा दुसऱ्या पसंतीच्या मतांवर विजयी झाले. तर शिवसेनेचे कृपाल तुमाने आणि भावना गवळी या विजयी झाल्यात. तर राष्ट्रवादीचे शिवाजी गर्जे आणि राजेश विटेकर सुद्धा विजयी झाले.
महायुती नऊच्या नऊ जागा जिंक जिंकलेली आहे. एक चांगली सुरुवात आज झालेली आहे. मी सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला की या हे तर आज विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही फेक नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसवून मतं घेतली होती, ते जी काही सूज आली होती ती सूज आता उतरू लागलेली आहे. आणि आता हा विजय जो आहे महायुतीचा नऊ लोकांचा, हा विजय त्याचा एक ट्रेलर आहे मी म्हणेन, आणि एक सुरुवात चांगली झाली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता कामाला मदत करेल. महायुती का जो काम है, गुगली ने बैटिंग मजबूत हो गई और पूरे उनकी विकेट निकाल दी, इसलिए दोनों भी यहाँ पर है और तीसरे हमारे अजीत दादा भी है. हमने कहा था, विश्वास था कि पूरे नौ के नौ लोग हमारे जीतेंगे. कई लोगों ने उसमें आ, कहा था, कुछ चैलेंज भी दिया था कि ये चमत्कार होगा, ये होगा. अभी चमत्कार होगा है, चमत्कार हुआ है. महायुति के जितने हमारे विधायक हैं उन्होंने तो वोट दिया ही, उनको मैं धन्यवाद देना चाहता हूं. लेकिन महायुति के काम पर, विकास पर अन्य पार्टी के लोगों ने भी हमें सपोर्ट किया, उनका भी मैं अभिनंदन करता हूं. बरोबर दोन वर्षापूर्वी अशाच निवडणुकीमध्ये आम्ही निर्णय घेतला होता, महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला निर्णय घेतला होता आणि ज्यांनी म्हणजे शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार आणि विचारधारा सोडली आणि त्यावेळेस मग देवेंद्रजींनी आम्ही ठरवलं आणि मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी आम्हाला पूर्ण आशीर्वाद दिला आणि त्यावेळेस सरकार काय केलं तुम्हाला माहित आहे, पलटवलं आणि म्हणून बरोबर.
महायुती करता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमचे नऊही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या महायुतीने जेव्हा नऊ उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं.
आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे या देखील आज या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि सगळे निवडून आलेले जर आमचे उमेदवार बघितले तर सर्वसामान्य घरातले, सर्व समाजातले आणि सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत. मी सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी आमच्या महायुतीवर प्रचंड विश्वास दाखवला आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं. ही जी काही सुरुवात झालेली आहे, विधानसभेच्या निवडणुकीत देखील माननीय मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आमची महायुती निवडून येईल हा विश्वास आज मी व्यक्त करतो. सदाभाऊ खोत हा जनतेचा माणूस आहे, शेतकऱ्यांचा नेता आहे, जनतेकरता चोवीस तास राबणारा नेता आहे. त्यामुळे निश्चितपणे आमच्या तर महायुतीच्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच, पण इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली तर त्यांना साडेसव्वीस मतं मिळालेले आहेत. त्यामुळे एक मोठा विजय त्यांनाही मिळाला.